नमस्कार, एकमत लाईव्ह न्यूज मराठीवरती आपले सहर्ष स्वागत आहे.
पुसदच्या राजकारणाला मिळणार कलाटणी. विधानसभेत मनसेचे उमेदवार अश्विन जैस्वाल स्वगृही भाजपात परतले. पुसद शहरातील सुप्रसिद्ध व्यावसायिक व्यापारी तसेच दोन हजार एकोणवीसमध्ये भारतीय जनता पक्षाकडून पुसद नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीत त्यांच्या सुविध पत्नीचा अल्पमताने निसटता पराभव झाला होता व दोन हजार चोवीसमध्ये पुसद विधानसभेची निवडणूक लढविणारे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नेते, हिंदुत्ववादी चेहरा, सामाजिक कार्यकर्ते अश्विन जैस्वाल हे आज पुन्हा स्वगृही परतले आहे. मुंबईमधील भारतीय जनता पक्षाच्या मध्यवर्ती पक्ष कार्यालयात हा प्रवेश सोहळा पार पडला. अश्विन जैस्वाल यांनी भाजपमध्ये प्रवेश केल्याने पुसदच्या राजकारणाला कलाटणी मिळण्याची शक्यता आहे. या पक्षप्रवेशामुळे पुसद नगर परिषदेच्या निवडणुकीपूर्वी भाजपची ताकद वाढणार आहे. भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, जलसंपदा मंत्री गिरीश महाजन आणि कार्याध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत हा पक्षप्रवेश पार पडला. यावेळेस यवतमाळ जिल्ह्याचे समन्वयक नितीनजी भुतडा, माजी आमदार विजय खडसे, पुसद भाजपचे शहराध्यक्ष निलेश पेन्शनवार, अजय पुरोहितसह अनेक भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. अश्विन जैस्वाल यांनी मात्र आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या तोंडावर त्यांनी घरवापसी केल्यामुळे पक्षाच्या मजबूतीकरणासाठी भाजप पक्षाला या मतदारसंघात येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत नव्याने संजीवनी मिळणार आहे.
बातमीला लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा व सर्वात आधी ताज्या घडामोडी बघण्यासाठी एकमत लाईव्ह मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.